पंचवीस वर्षीय युवकाचा छातीत चाकू खुपसून खून इगतपुरी परिसर हादरला सहा जणांवर इगतपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल घराच्या छतावर मुसळधार पावसाचे साचलेले पाणी घरात गळत असल्याने त्याचा उत्साह करताना चुलत भावाच्या घराच्या पत्र्यावर पडले यावरून कुरापत काढून लाकडी काठ्या घेऊन मोठे भांडण झाले या घटनेत पंचवीस वर्षीय युवकाचा खून झालाय या प्रकरणी सहा जणांवर खुनाचा आणि अन्य कलमांवये गुन्हा दाखल करण्यात आलाय संशयित आरोपी ज्ञानेश्वर जगन्नाथ भटाटे यांच्या घराच्या पत्र्यावर पाणी पडल्याने त्याने भांडण करून काढली प्रवीण मच्छिंद्र भटाटे व एकोणतीस राहणार टिटोली याला आणि त्यांच्या कुटुंबियांना वाईट साईट विगाड केली आरोपी राजेंद्र बाबुराव भटाटे दीपक राजेंद्र भटाटे नितीन राजेंद्र भटाटे महेश ज्ञानेश्वर भटाटे यांनी फिर्यादीचा भाऊ दामू उर्फ दिनेश मच्छिंद्र भटाटे याला घराशेजारी बोडीत ओढून नेऊन खाली पाडत मारहाण केली या मारहाणीत आरोपी ज्ञानेश्वर भटाटे यांनी त्याच्या जवळील असलेला चाकू त्याचा मुलगा आरोपी रमेश ज्ञानेश्वर भटाटे याच्याकडे दिला आरोपी रमेश भटाटे याने फिर्यादीचा भाऊ दिनेश मच्छिंद्र भटाटे याच्या छातीचे मदोमद चाकू खुपसून त्यास जीवे ठार मारले फिर्यादी सुद्धा भांडणाचा प्रतिकार करीत असताना आरोपी नितीन राजेंद्र भटाटे याने फिर्यादीचे डोक्यात लाकडी दांड्याने मारून दुखापत केली अशी फिर्याद दिल्याने इगतपुरी पोलिसांनी संशयित आरोपी ज्ञानेश्वर जगन्नाथ भटाटे रमेश ज्ञानेश्वर भटाटे नितीन राजेंद्र भटाटे दीपक राजेंद्र भटाटे राजेंद्र बाबुराव भटाटे महेश ज्ञानेश्वर भटाटे सर्व राहणार टिटोली तालुका इगतपुरी जिल्हा नाशिक यांच्यावर गुन्हा दाखल केलाय पुढील तपास सुरू करण्यात आला असून या घटनेने इगतपुरी परिसरात खळबळ माजली आहे महाराष्ट्र माझे न्यूज प्रतिनिधी भागीरथ आतकरी इगतपुरी